सिडको एन-४ येथील तिरुपती पार्कमधील ३८ अनधिकृत नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत यांच्या आदेशानुसार विशेष ३८ अनधिकृत नळ हे खंडित करण्यात आले. आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत यांच्या आदेशानुसार विशेष अनधिकृत नळ जोडणी शोध पथक चे प्रमुख अतिरिक्त आयुक्त २ तथा मुख्य लेखा अधिकारी संतोष वाहुळे यांच्या अधिपत्याखाली तिरुपती पार्क एन-४ सिडको या भागात छत्रपती संभाजी नगर महापालिकेच्या जुन्या 150 मिमी जलवाहिनीवरून एकूण ३८ अनधिकृत नळ खंडित करण्यात आले. सदरील ठिकाणी नवीन HDPE जलवाहिनी टाकण्यात येत असल्यानं येथील जुन्या जलवाहिनीवरील सर्व अनधिकृत नळ खंडित करण्यात आले. ज्या नागरिकांचे नळ सध्या अनधिकृत आहे असे नळ त्यांना नवीन HDPE जलवाहिनीवर अधिकृतपणे कंपनीद्वारे रीतसर नळ जोडण्या करून देण्यात आल्या. उर्वरित खंडित करण्यात आले आहे. शहरात अनेक ठिकाणी अशा नवीन जलवाहिनी टाकण्याचं काम चालू असल्यानं पथक निरीक्षण करून अनधिकृत नळ खंडित करण्याची मोहीम देखील चालू आहे, असे पथक अभियंता रोहित इंगळे यांनी सांगितले. सदरील कारवाई उपअभियंता महेश चौधरी, पथक अभियंता रोहित इंगळे, कनिष्ठ अभियंता कल्याण सातपुते आणि पथक कर्मचारी यांनी केली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.